त्या
काय या नन्ना आले,
काय आहे?
नन्ना आले.
सारखे बरं नंतर येतात तुमच्यात.
आमच्यात नाही, त्यांच्यात आहे.
मग
पायपत गेली, पायपत गेल्या,
परवा ती आले, आता आल्या वरनं दुपारच्या
कुठं आहे
पाईपच गेले.
ह्याच्यात गेली.
ननाटी आहे?
नन्नाटीच आहे, परवा पकडून नेलता तसंच आहे.
अय्या, अय्या, अय्या.
तिकडं पलीकडे पाईप मोकळी जाईल, तिकडं जाईल.
कुठे पाईप रिकामी?
हाय कुठं बाहेर बाहेर.
इथं याच्यात गेलेलं बघितलं ना?
हो होय, मॅच घालवला इथनं.
माझ्या डोक्यावर पडणार,
घालवायचा.
किती उभा इथं
ह्याच्या डोक्यावर पडणार.
असं हाणाय गेल्यावरती गेलं.
घाला. तुझा इकडूनच व्हिडिओ घे, तिकडे जात्यानंतर पकडायचं पुढं. इकडून व्हिडिओ
इकडं ढकला, इकडनं इकडनं ढकला.
काय थांबा.
काय हाय यात? गोळा कोंबडा वाटतं.
बॉल आहे हो.
हाय हाय, आले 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 आले.
आले आले इकडे आले.
धरा धरा आधी जाय कुठतरी हे जरा.
काटे देते
आली का बाहेर? सगळी बाहेर आली काय?
बरं जा, बरं
आणि जरा हलवता का
हो.
बरं बरं.
सारखी काय
आत चालले, आत चालले, वडा.
त्यात काय हाय?
काय खाल्लंय बघ. बिडकुळे बिडकुळे मध्ये बिडकुळे गेली.
त्याला? काय तर लाव. तुम्ही मारलंय काय हो?
होय होय, काठी हाणली जरा.
कसं म्हणताय सा आणलंय
त्याच्या बुडक्याला जरा हे गेला आत लगेच. ते काय मरत नाही तिथं राहते.
त्याला?
ते तोंडावर हाणलं नाही, ते शेपटाला लागलो जरा.
तुमच्या साप कितीतरी पकडले तो, असं मारायचं नाही.
पकडले तुम्ही की.
आणि हा साप विषारी नाही माहिती ना तुम्हाला?
आता आम्हाला काय माहिती आहे कसलाय. आम्हाला एकदम ती पोरगं ओरडतंय, नन्नाटे काय काय नेमकं काय करणार आहे?
काय माहिती काय मारलाय बघा त्याला. जर हळद द्या.
ए हळद आणा दाखव.
हा घ्या, हा घ्या.
काय गंमत आहे.
अरे मोठे ढोले बिडकुळे खाल्ल्या.
अगं होय, बिटकुळ खाते तेवढं तोंड आहे बारकं, एवढं एवढं त्याचं बिटकुळ खाते. ते काय साप आहे का बिटकुळ खायला? ते झाडं असते या.
झाडावरूनच पडले होते.
ते दादा झाड तोडून सांग म्हणा साहेबाला.
किया
घ्या ते साप रोज गेला म्हणा घरात.
ये इथं बारक्या,
जा जवळ.
पोरी काय करताय तिकडे?
इथं ये की.
दे मला.
दीदीने पकडले का नाही?
त्या दीदी दे घ्या की.
हळद आहे का ही? भंडारा आहे, देवाचं कुंकू आहे, काय आहे?
काय नाही सुद्धा.
हळद
घरातली हळद द्या, घरातली.
कुणी आणलंय?
हळद
हळद आहे, हळद देवाचा.
ते ह्या ना दुसरं
कुठली डब्यात हळद आहे, कुठली डब्यात
घरातली हळद द्या हो.
खायची आपली त्या बघणीत आहे की तिथं पुढे.
खायची खायची हळद.
काय
ननाटी जातीचा म्हणजे साप आहे आणि यांच्यात नन्नाटी असे 2-3 पकडले असतील आणि हा आलेला त्यांना माहिती म्हणजे त्यांच्यात ननाटीच पकडलेत, परंतु तरी पण त्यांनी म्हणजे भीतीपोटी त्याला मारलेलं आहे आणि इथे त्याला जखम झाली आहे.
आले आले चावल बघते. चावल बस नाही बघून.
काय करायचं, एवढ्या शेजारी आम्ही राहतो ह्यांच्या आणि तरी पण त्यांनी मारलेलं आहे म्हणजे साप हा त्याची जखम झाल्या पाठीमागे शेपटाला.
शेजारी राहून काय करायचं? हो का? ए व्हा तरी बाजूला, तुमचं काय करते देवा नाही मग धरत बी नाही साकी मग एवढं पालतं पडून.
हा धरल्यावर चावलं बिवलं तर
होय होय चालेल ते
शेपट पाक त्याचं दुमतच केलंय सा मावशी काकी कोण तुम्ही
आता त्याला काय पाळायचं आहे होय?
पाळायचं नसला तर त्याचा पण जीव आहे ना.
ती नेऊन लांब सोडते की
मग तुम्ही आता कशाला नेताय?
आम्ही जाऊन मारत नाही हो,
काय
नेऊन ठेवते ते
जंगलात सोडतोय आम्ही.
तोडतील ती.
लांब नेऊन सोडते ते.
आम्ही एवढं जीवाचं रान करून पकडतोय. एक तर लांब असं तर ठीक होतं जरा, म्हणजे भीतीपोटी मारलं तर तुम्ही एवढं शेजारी आमच्या राहून पण तुम्ही मारलायच असा, म्हणजे कसं आम्हाला वाटलं सांगा बरं आता तुम्हीच.
काय होत नाही त्याला, त्याच्या काय तोंडावर लागलेलं नाही, चपटाला लागले त्याला, चपटाला झाले त्याला, काय होत नाही त्याला.
काय झालं तर, काय झालं तर
झालं तर मला मारा मग.
तुम्हाला. <laughs> अहो मावशी साप मारल्यावर तर केस होत्या माहित नाही तुम्हाला.
बर बर बर, आता इथनं पुढं.
हे लागल, ह्याला बघायला लागले.
आणि हा ननाटी जातीचा साप आहे. इथं मागच्या वेळी पण ननाटी साप पकडलेला आहे मी. आणि हा इथं म्हणजे भरपूर ननाटी जातीचे साप आहे. माळी गली कुची येते. आणि उठतो स्वरूप
घाण
हा साप विषारी म्हणजे निमविषारी साप आहे. माणसाला चावला तर म्हणजे काही सुद्धा होत नाही. लहान बाळांना किंवा त्याच्या म्हणजे उंदीर बेडूक असे भक्ष्य आहेत ना त्यांना याचं विष चढतं. माणसाला मोठ्या माणसाला चावला तर काही सुद्धा होत नाही. आणि लोकांना माहित नाही ना, भीतीपोटी लोक मारतात.
ह्याकडे विचार करणार
याला डब्बा द्या पॅक करायला.
त्याला टोपा नाही का?
टोपा
त्यात पडलो तू टोपा.
त्याचं तोंड असं त्रिकोणी तोंड येते बघा.
बघायला लागले.
चिडला तर हा म्हणजे जोरात असं बाईटला येतोय. चिडवू नको, जोरात असं बाईटला येतोय. आणि याला पॅक करू बघा.
हातावर काढा. जाऊ वाटते.
वाटते लागली.
भ्या वाटतंय.
भीती वाटते लागली.
मध्ये एकदा आलता तुम्ही तसंच पहिल्यांदा भेटला ना, घाबरला तर.
जात ना, जाते बाबा.
तिथं पाठीमागे जीवच नाही त्याच्या शेपटामध्ये.
म्हणून जात नाही.
आणि त्या मावशी पूर्ण माझं ऐकून थांबल्या पण नाही, त्या गेल्या.
नाही नाही, आली माघारी.
कशाला आला आता?
काय घर लांब नाही आमचं, एकच आहे. आत बित गेलं तर काय करेल म्हणून हे केलं.
अहो पण पकडतोय, माहिती आहे ना, शेजारीच आहे आम्ही.
म्हणून तर परत लगेच लावून दिलं पकडून ठेवलं.
मारायचं कशाला मावशी?
घरात गेला म्हणजे कोण हुडकायचं त्याला घरात पसाऱ्यात?
अहो घरात गेल्यानंतर सापडतोय ना, सापडतोय का नाही?
पसाऱ्यात गेला कुठं जाऊन बसलं म्हणजे काय करायचं?
पसारात गेला तरी आम्ही शोधून काढतोय. त्याला दाबण द्या होल पडायला.
हे बघ दाबून जा.
ननाटी साप आहे, कुची मानवी वस्ती. मी इथं याला पकडलेला आहे. आणि असा म्हणजे साप मानवी वस्तीत आला तर कृपया मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला बोलवा, कारण साप मारणं हा माहीत नाही लोकांना, कायद्यानं गुन्हा आहे. आणि कसं मानवी वस्तीत आलेले अशा सापांना लोक मारतात ना, जिथं साप अडचणीत आहे तिथं आम्ही पकडतोय. आणि याला आजी म्हटलं की तुम्ही नेऊन काय करताय, आम्ही नेऊन मारत नाही. बरेच लोक म्हणतात की तुम्ही नेऊन मारतायसा, पण आम्ही मारत नाही. हा सर्पमित्र त्याला म्हणजे जिथं त्याला सेफ वाटतं, जिथं राहण्यासाठी त्याला जागा योग्य आहे, जंगल फॉरेस्ट एरिया ना, अशा ठिकाणी याला आम्ही रिलीज करतोय. आणि यांचं अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला.
दाबून आहे बघ ते.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा आणि साप.